नमस्कार, भारतातल्या क्रमांक एकच्या एथनिक आणि कोल्हापुरी डेस्टिनेशनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण खास अशा डिझाईनबद्दल बोलणार आहोत. आज आपण सिंगल वाद कापशीबद्दल बोलणार आहोत. कापशी डिझाईन ही अशी ही सर्वांची कोल्हापुरी दर्दींची खासी आवडीची राहते. त्यातल्या त्यात ते ही डिझाईन तर जास्त खास आहे. ही डिझाईन आणि त्यातल्या कलेक्शनची खासियत ही तिची ऑथेंटिसिटी प्लस अफोर्डेबिलिटी आहे. ही डिझाईन बेस्ट व्हॅल्यूड प्राईजमध्ये अवेलेबल असल्याकारणाने सर्वांना खूप आवडते. आता येऊयात कापशी शेपबद्दल. कापशी शेपबद्दल आपण नेहमी बोलत राहतो की हा जो पात्यासारखा दिसणारा शेप असतो ह्याला कापशी शेप असं म्हणतात. बरं, Vhaanची कापशी का खास असते किंवा Vhaanची प्रत्येक कोल्हापुरी का खास असते, तर त्याच्या क्वालिटी टेस्टिंगसाठी. ट्रेडिशनली कोल्हापुरी जशी बनते आपण तशीच बनवण्यावर नेहमी लक्ष आणि भर देतो आणि आपला तो अट्टहास असतो आणि त्याच अट्टहासातून आणि आग्रहातून असं पारंपरिक टॉप क्वालिटी प्रोडक्ट बनतं जे पूर्णतः हाताने घडवलेलं असतं. Vhaanचं प्रत्येक प्रोडक्ट हे अनुभवी कारागीर स्वतःच्या हाताने घडवतात. पारंपरिकरित्या जे जसं बनवलं जातं त्याच पद्धतीने ते बनवलं जातं. यामध्ये प्युअर क्वालिटी लेदरचा नेहमी वापर केला जातो. कोणतीही इम्प्युरिटी कधीही वापरली जात नाही. त्या त्यासाठीच आम्ही हक्काने समोर दाखवू शकतो. प्रत्येक जोड ही अशी हाताने शिवलेली असते, ज्यामुळे त्याचं कॅरेक्टर तर वाढतंच, डिझाईन एलिमेंट ॲड तर होतोच, पण त्याचसोबत त्याचा रोबस्टनेससुद्धा खूप वाढतो, त्याचे टिकाऊपणा पण खूप वाढतो. त्यामुळे आपल्या प्रत्येक पेअरला एक ऑथेंटिसिटी असते, पारंपरिकपणा असतो आणि आपल्या अनुभवी कारागिरांचा समृद्ध कलेचा वारसा त्यात उतरलेला असतो. त्यामुळेच कोल्हापुरी म्हटलं की फक्त Vhaan येतं. आता या डिझाईनबद्दल बोलायचं झालं तर मिनिमलिस्टिक डिझाईनमुळे आता जो दुसरा वाद आहे तो काढलेला आहे. बऱ्याच कन्झ्युमर्सना ही जी सेकंड वाद असते ती घालताना त्रास होतो किंवा सवय नसल्याकारणाने तो अनकम्फर्ट निर्माण होतो. त्यामुळेच ही सिंगल वाद कोल्हापुरी कापशी आपण डेव्हलप केली आणि याला प्रचंड उत्तम प्रतिसाद आहे. ज्या ज्या लोकांना मिनिमलिस्टिक डिझाईन आवडते, ज्या लोकांना कोल्हापुरी खूप सहजतेने वापरायची असते, ते हे सिंगल वादीला प्रेफर करतात. ट्रेडिशनली जनरली कोल्हापुरीमध्ये तीन कलर व्हेरिएशन उपलब्ध असतात. एक येतो लालसर असा डार्क ब्राऊन शेड येतो जो तुम्हाला समोर दिसतोय, दुसरा एक ब्लॅक शेड येतो आणि तिसरा क्लासिक जो आपण नेहमी पाहत आलेलो आहे तो टॅन शेड येतो. तर ह्या तीन शेड्समध्ये ह्या सिंगलवाद कोल्हापुरी आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहेत. प्युअर लेदरमध्ये क्राफ्टेड आहेत. ऑथेंटिकली आणि एथनिकली म्हणजे ट्रेडिशनली पारंपरिकरित्या कारागीर ज्या पद्धतीने ते वर्षानुवर्ष बनवत आलेले आहेत त्याच पद्धतीने ते बनवले गेले आहेत. प्युअर लेदरमध्ये क्राफ्टेड आहेत. टॉप क्वालिटीचं प्युअर लेदरच आपण वापरतो. ही Vhaanची खासियत आहे आणि Vhaanचं प्रॉमिस असतं. आपली कोणतीही जोड कोणत्याही लेदर एक्सपर्टला दाखवून द्याल तर तुम्हाला ह्या जोडीची शाश्वती कळून येईल. हाय क्वालिटी लेदरमध्ये क्राफ्टेड पेअर असते. तुमचा जो एथनिक एक्सपिरियन्स असायला हवा कोल्हापुरीचा तो फक्त Vhaanमध्ये सर्व होतो. म्हणून Vhaanची ही सिंगलवाद कापशी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्या आणि काही क्वेरी असतील तर कमेंट करा, आम्ही त्याचंही उत्तर देऊ. आणि आपल्या अनुभवी कारागिरांनी स्वतःच्या हाताने घडवलेल्या अस्सल कोल्हापुऱ्या वापरून आपला वारसा किती समृद्ध आहे हे एकदा अनुभवून बघा.
धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी डिझाईनचे आम्ही असे ट्रान्सपरंट व्हिडिओ बनवत राहतो. आपली अस्सल कोल्हापुरी काय आहे, ती नक्की कुठून येते, त्यामध्ये काय वापरलं जातं, त्या का-, कारागिरी ती कशी बनवतात, त्याबद्दल जागृती करण्यासाठी ह्या आपण व्हिडिओचा प्रपंच करतो. त्यामध्ये आपण ट्रान्सपरंटली रिअल पेअर्स दाखवतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा पेअर मागवता तुम्हाला अपेक्षित असतं तुमच्यापर्यंत काय पोहोचणार आहे आणि तुम्ही जास्त आनंदाने कोल्हापुरीचा अनुभव घेऊ शकता. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब कराल, अ, आपण वेगवेगळ्या डिझाईनचे आणि व्हिडिओ ब-, बनवले आहेत तेही पाहाल आणि तुमच्या आवडीची कोल्हापुरी अनुभवून आम्हाला नक्की सांगाल. धन्यवाद.